दर्शक हो, आज kolhapurमध्ये फक्त एक अपघात झाला नाही, तर एक अख्खा संसार उजाड झाला. गंगावेश परिसरात रोजच्या प्रमाणे सकाळ सुरू झाली होती. kolhapurच्या आजूबाजूच्या छोट्या गावांमधून आलेल्या काही महिला आपल्या डोक्यावर काढलेली गाठोळी घेऊन गाडीतून उतरल्या आणि शाहू उद्यानाच्या समोर चहाच्या टपरीजवळ बसल्या. कोणाच्या टोपलीत अंडी, कोणाकडे लोणी दही, तर कोणाकडे टोमॅटो, केळी, मिरच्या, कांदे. त्यांचं आयुष्यही तसंच साधं पण जिद्दीचं होतं. पतीवर अवलंबून न राहता आपल्यालाही काहीतरी करायचं आहे या ध्यासाने त्या दररोज kolhapurला येतात. सकाळी गावातून निघणं, शहरात भाजी विकणं आणि संध्याकाळी परतणं हाच त्यांचा दिनक्रम. पण त्या दिवशी नियतीनं त्यांच्यासाठी वेगळंच लिहिलं होतं. वडापचा ड्रायव्हर गाडी चालवायला दुसऱ्याला देतो आणि त्याने गोंधळात ब्रेक समजून ऍक्सेलरेटरवर पाय ठेवतो. गाडी अनियंत्रित होत भाजी विक्रेत्या महिलांवर आदळते. काही क्षणात सगळं उद्ध्वस्त होतं. भाजी रस्त्यावर विखुरते, टोपल्या फेकल्या जातात आणि त्या निष्पाप स्त्रिया रक्तबंबाळ अवस्थेत. दोन महिला जखमी आणि त्यातील एकीचा घटनास्थळीच मृत्यू होतो. प्रश्न असा निर्माण होतो, त्या महिलांनी रस्त्यावर बसण्याचं धाडस केलं तो गुन्हा होता का? त्यांना वेगळी जागा, सुरक्षा, संरक्षित बाजार मिळायला नको होता का? वडाप चालकानं दुसऱ्याला गाडी का दिली? प्रशासन झोपलं होतं का? आज त्या महिलांपैकी एकीचा संसार कायमचा थांबला आणि इतरांचा रोजचा लढा अधिक कठीण झाला. त्यांच्या भाजीच्या टोपल्या फक्त विक्रीसाठी नव्हत्या, त्या टोपल्यांचा त्यांचा आत्मसन्मान, मुलांच्या शाळेची फी, कुटुंबियांचा औषध आणि संसाराचा जीव होता. दर्शक हो, K News Marathi आज त्या घटनेला वेगळी बातमी न मानता त्यामागचं वास्तव समोर आणत आहे. गंगावेश परिसरातील अपघाताला कोण जबाबदार? तुमचं मत नक्की सांगा. मी सरदार, आपण पाहत आहात K News Marathi.